नमस्कार मित्रांनो, ताईंनो, दादांनो, तुम्हा सर्वांना नमस्कार. संस्कार रोडे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसरी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर दुसरी रेसिपी बनवूया आज आपण. तर आज आपण काय बनवणार आहोत? आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत, ते पण गुळापासून. तर चला मग आपण तुम्हाला दाखवते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आता लाडूच्या रेसिपीला आपण सुरू करू. आता आपण इथं कढई ठेवली, पातळ कढई आहे आणि ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथं बघा, तुम्ही बघू शकता, इथं 0.75 किलो शेंगदाणे घेतलेत. 1 किलो होते, त्यातले मी थोडेफार काढून घेतले होते भाजीला, त्यामुळं एवढे 0.75 किलो शेंगदाणे असतील, किलोला पावशेर कमी असतील. तर तुम्ही सांगा तुमच्या इकडे कसे शेंगदाणे भेटतात. आमच्या इकडे हे असे बारीक भेटतात, पण ह्याला चव राहते. काय काय ठिकाणी असे लाल भेटतात ना, तर हे बारीक शेंगदाणे पण ह्याला चव लागते आणि छान पण होते, त्याचे लाडू पण छान होते आणि रक्तवाढीसाठी लाडू बनवायचे, त्यामुळं मी बनवून बघते. आपण ह्या कढईमध्ये टाकून घेऊ. कढईमध्ये असे भाजून घेता येते. आणि भाजायला कसे भाजायचे, ते एकदम असं लालसर लालसर भाजायचे, चांगले खरपूस भाजायचे. जरा कमी भाजले ना तर ते लाडू खराब लागतात आणि पोट पण बिघडते. हे लगेच भाजले जातात, त्यामुळं असं सारखं हलवायला लागतं ह्याला, कारण लय असे काळे काळे नाही होऊ द्यायचे, चांगले लालसर भाजू द्यायचे. हे बघा आता भाजायला लागलेत, हे चांगले भाजण्यासारखे झाले तर, कारण हे प्रत्येकाला असं चट्टे पडायला सारखं झाले, तर हे भाजायला लागलेत. आणखी 2 मिनटं भाजू देऊत आपण ह्याला पूर्ण. आता बघा पूर्ण भाजून झालेत. आता मी गॅस बंद केला. आता हे 2 मिनटं गरम कढईमध्ये असेच ठेवून देऊया. गरम कढईमध्ये असल्यामुळं ह्याचा छिलका निघायला बरं पडतंय, त्यामुळं आपण ह्याला कढईमध्येच ठेवून देऊया 2 मिनटासाठी. आणि तोपर्यंत आपण गूळ दाखवते तुम्हाला कसला गूळ आहे. त्यासाठी हो का हे असा काळा गूळ घेतला आहे. हे काळा गूळ चांगला असतंय आणि इथं नाव बघू शकता तुम्ही, केमिकल फ्री आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, काळा गूळ चांगला असतो. तर आता आपण ह्या गुळाला खिसून घेऊया. आणि मी इथं 0.75 किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घेतला आहे, तर हे अर्धा किलो गूळ एवढा बस होऊन जाते. ह्याच्यातला एवढा थोडा कमी लागन, पण एवढा लागतोच, मी एवढा टाकणार आहे. आता हे बघा आपण ह्या गुळाला आता खिसून घेऊ. आता हे खिसायला एकदम सोपा जाते. हे बघा लगेच निघून जाते, हे काही अवघड नाही खिसायला. बघू शकता गूळ किती सोप्या पद्धतीने खिसला जाते. नुसतं असं खिसणीनं खिसण्याच्या ऐवजी हे चाकून नुसतं असं करते मी, तरी पूर्ण निघून जाते. कारण काळा गूळ असतो ना, तो ठिसूळ पण असतो आणि खायला चांगला पण असते. तर आता हे काही खिसून घेतला असा गूळ.
खिसून तुम्ही लाडू बनवत असाल तर ती चुकीची पद्धत आहे, कारण मला तर वाटतं बघा चुकीची आहे, कारण ते ना लाडू एवढे पौष्टिक वाटतच नाहीत, कारण ते ते पोटाचा खराबच करते. तर त्यामुळं मी काय करते, हे गुळाचा आता पाक करून घेणार आहे. आणि पाक करून घेतल्याच्यानंतर पाक करून मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याची पावडर करून आपण टाकणार आहेत आणि त्याचे लाडू बांधणार आहेत. काही काही जण म्हणतात आम्हाला पाक जमत नाही, तर पाक अगदी सोपा आहे, तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला पुढं दाखवतेच. आता हे कढईतले ह्या ताटामध्ये टाकून घेऊ आणि याला आता आपण हलकं हलकं चोळूया. चोळलं ना ह्याचा छिलकावरचा थोडा थोडा निघून जातो. आता बघा तुम्ही ह्याचा पूर्ण छिलका आपण काढून घेतला आहे आणि हे थंड झाल्यावर नुसतं असं सहज बी चोळलं का तरी पण ह्याचं लगेच हातानं असं थोडंसं हे केलं का तरी छिलका पूर्ण निघून गेला आहे. आता ह्या छिलक्याला बाहेर काढून घेऊ त्या आणि फ्रेश असं बी तयार करू. फ्रेश आता असं शेंगाचं बी तयार झालं आहे हे बघा. आणि ह्याचा एवढा छिलका निघाला आहे, हे एवढा छिलका निघाला आहे एवढ्या बियामध्ये. आता हे छिलका टाकून द्यायचा आणि हे बी आता लगेच वापरायचं. तर ह्याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. ज्या कढईमध्ये मी शेंगा भाजून घेतल्या होत्या शेंगदाणे, त्याच कढईमध्ये मी थोडंसं पाकासाठी पाणी टाकणार आहे. आणि हे बघा आपला असा कूट झाला आहे, थोडासा जाडसरच लागला आहे. आणि हे दोन मोठ्या भांड्यानं मी हे कूट काढून घेतला आहे. तर एवढा कूट झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये आपण काय करू, आता पाक करू या कढईमध्ये. पाक करण्यासाठी उगं थोडं गूळ विरघळण्यापुरतंच एवढंच पाणी टाकायचं आहे, हो का, बस. आता हे आपण खिसून घेतलेला गूळ टाकून घेऊ. जेवढा गूळ खिसून झाला होता का ते आपण ह्या पाकामध्ये पाण्यामध्ये त्याचा पाक करून घेऊ. याला काही जास्त वेळ लागत नाही बघा, गूळ विरघळला ना लगेच ह्याचा पाक तयार होते. गुळाच्या पाकाला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, काही नाही. फक्त विरघळण्यासाठी थोडंसं पाण्याचा वापर केला आहे आपण इथं. फक्त गुळाचा पाक केला ना तर ते पाक असा चिकट चिकट आणि लई कडक लाडू होते. तर त्यामुळं थोडं पाणी टाकलं का त्याचे लाडू एकदम ठिसूर होते, तर सहज पण खाता येते ना असे होते. तर त्यामुळं आता हे बघा ह्याचा पाक तयार करू. आता बघा ह्याचा पाक तयार होत आला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा वरती, हे बघा हे असा पाक तयार झाला पाक आपला तयार. आता ह्या गॅस बंद केला आहे, त्याच्यामध्ये हे आपण कूट काढलेला हे टाकून बघू शकता. पाकाला लई वेळ लागत नाही बघा गुळाच्या, कारण तो लगेच तयार होतोय. त्यामुळं आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेऊ. पाक पूर्ण तयार झालेला असल्यामुळं हे असं ओढून घेते आता. हे पूर्ण आता हे ओलं ओलं मिश्रण तयार होते. परत ह्याला आपण थोडंसं सुकूया आता. हे बघा असं ओलं झालं आहे ना थोडं, आता हे ओढून घ्यायला आहे पाक. त्यामुळं हे बघा, बघू शकता, हे वळून घेत आहे त्याच्यामुळं. हे बघा, आता ह्याचे लाडू बनवायला लगेच लागलं ना तर ते लाडू कसे वल्ले वल्ले होते. तर आता ह्याला 5 मिनटं फॅनला एकदम कोरडा कुट्टा होईपर्यंत ठेवून द्यायचं. कोरडा कुट्टा झाला ना ह्याचा तर ह्याचे लाडू एकदम सुके सुके होते, जसे दुकानात मिळते तसे. तर आता ह्याला 5च मिनटं फक्त फॅनला ठेवूया, टेबल फॅन खाली 5 मिनटं. आता हे सारण आहे ना फॅनला कमीत कमी 20-25 मिनटं झालं बघा, मी कामात असल्यामुळं हे 25 मिनटं. आता हे सारण पूर्ण सुकलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया. आता हे लाडू बनवून झाले की तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं 2 बनवले तर हे बघा, हे लगेच तयार होते. हे बघा, छोटे छोटेच बनवायचे जास्त. हे कमीत कमी ना 15-20 दिवस महिन्याच्या जवळ आरामशीर राहतात बघा. हे काहीच याला होत नाही, खराब होत नाही, काही नाही. आणि हे असे छोटे छोटे बनवायचे, बघू शकता हे लगेच. हे बघा, अतिशय सुंदर असा लाडू झालेला आहे. आता इथं आपण असे पूर्ण हे बनवून घेऊ. लहान मोठी साईज केली पोरांसाठी हे छोटे छोटे घेतील, मोठ्यांसाठी मोठा घेतील, म्हणून मी असे लहान मोठे साईजचे बनवत आहे. 5 मिनटं लागत नाहीत बघा हे बनवायला. आता बघा मी 2 मिनटात एवढे बनवलेत, आता हे 2 मिनटात होऊन जातील. बघू शकता हे सगळे लाडू तयार करून झालेले आहेत आपले. आता हे आहे ना 5 मिनटं फॅनला ठेवले, नंतर डब्यात भरून ठेवले तर कंप्लीट 1 महिना टिकतात. त्यामुळं तुम्हाला आवडले का नाही कमेंट करून सांगा. आणि खरंच चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, व्हिडिओला पण सपोर्ट करत जा. रेसिपीचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे मी, तर तुम्ही फुल सपोर्ट करा मला, तेवढं मी सांगते तुम्हाला. आणि लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट पुढं पण राहू द्या. लाईक केलं नसेल तर लाईक करा. बाय सर्वांना.